डब्ल्यू एच ओचा एक सर्वे मध्यंतरी माझ्या निदर्शनास आला होता. साधारणतः कोविड आणि लॉकडाऊन त्यानंतर जी लाईफस्टाईलमधला खूप प्रचंड मोठा शिफ्ट झाला आहे, वर्क फ्रॉम होम झालं आहे, इंटरनेटचं पेनिट्रेशन खूप वाढलं आहे, ऑनलाईन लोकं जास्त राहायला लागलेत, मुलं ऑनलाईन जास्त राह राहत आहेत, कामाचा प्रकार ऑनलाईन झालेला आहे. या सगळ्या गोष्टींमुळं काय झालं आहे माहिती आहे का की आपलं मन, आपलं शरीर या गोष्टींसाठी तयार नव्हतं. साधारणतः आपल्याला आठ तास नऊ तास मोबाईल बघावं लागेल या प्रकारची आपल्या शरीराची रचना नव्हती, मात्र त्या प्रकारे आपण सध्या वागतोय, त्या प्रकारची लाईफस्टाईल आपण अडॉप्ट केलेली आहे. आणि यातनं एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे ती ती म्हणजे आपल्या सगळ्या ज्या ऑर्गन्स आहेत त्यांच्यावरती स्ट्रेस येतोय. ओके, सो एक स्ट्रेस जो आपल्याला फील होतो तो वेगळा आणि एक स्ट्रेस जी आपली बॉडी घेते तो वेगळा. आणि या सगळ्यातून काय झालं आहे माहिती आहे का, त्या डब्ल्यू एच ओच्या सर्वेबद्दल मी जे बोलत होतो तो सर्वे सांगतो की भारतामध्ये दहापैकी आठ लोकांना मानसिक ट्रीटमेंटची गरज आहे. म्हणजे भारतातले दहापैकी आठ लोक वेडे आहेत असं नाही आहे. साधारणतः जो ट्रॉमा आहे, जो इमोशनल स्ट्रेस आहे, व्यक्त न होण्याची जी सवय आहे ना, त्यामुळं काय होतं आहे की मनातच काही गोष्टी कुठून कुठून त्या म्हणजे त्या वाढतायत, त्या सडतायत आणि त्यांच्यामुळं काय होतंय, मानसिक आजार ज्याला Depression म्हणतात त्या दिशेने, त्या दृष्टीने आपला प्रवास व्हायला सुरुवात होतोय.